उद्योजक किरण सामंत उर्फ भैया शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी रामकृष्ण महादेव वडकरी, माड्याची गाव गावचा माजी सरपंच. उद्या आमचे शिवसेनेचे नेते भैय्या सामंत उर्फ किरण सामंत यांचा वाढदिवसाला मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. त्यांची भावी वाटचाल उत्तरोत्तर वाढत राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि भावी खासदार म्हणून मी त्यांना माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यासाठी लागणारे सर्व जे काय प्रयत्न आहेत ते आम्ही kudal तालुका संघटनेच्या वतीने एकजूट होऊन त्यांना भरघोस मताधिक्य देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.